बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी नांदेडमध्ये भिक्खू महासंघ तसेच बौद्ध बांधवांनी काढला मोर्चा मोर्चात लाखो बौद्ध बांधव सहभागी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी नांदेडमध्ये भिक्खू महासंघ तसेच बौद्ध बांधवांनी मोर्चा काढला नांदेड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून या मोर्चाला सुरुवात झाली महात्मा फुले पुतळा शिवाजीनगर वजिराबाद चौरस्ता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन करण्यात आले या मोर्चात बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले बुद्धांचा टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द करण्यात यावा मुद्दगया येथील महाबोधी महाविहार भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी भिक्खू महासंघेने केली आहे मागणी मान्य न झाल्यास दिल्ली येथील जंतर मंतर येथे आंदोलन करण्याचा इशारा भिक्खू महासंघाने दिलाय मी वर्षा कांबळेसह दिनेश एरेकर सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड विश्वभरातील बौद्ध भेकूंच भेकुनीच बौद्ध उपासक उपासिकांचं बुद्धगया महाबोधी महाविहार बिहार येतील हे अतिशय श्रद्धेचं निष्ठेच ठिकाण असलेलं बिहार सरकारचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा चा जो ऍक्ट आहे त्यानुसार म्हणजे त्यामध्ये चार हिंदू आणि चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो जिल्हाधिकारी असेल तो हिंदूच असेल असा तो ऍक्ट आहे त्यामुळे हा बौद्ध समाजावर अन्याय करणारा तो एकोणीसशे त्वरित रद्द करून महाबोधी महाविहार हे संपूर्णता बौद्ध बोदा ताब्यात द्यावं याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हो हा महामोर्चा या ठिकाणावर आयोजित केला होता अखिल भारतीय भिक्कू संघ भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल आंबेडकरी चळवळीतील समस्त आमचे ज्येष्ठ नेते युवा नेत्यांनी समस्त बौद्ध समाजाच्या वतीने हा महामोर्चा आयोजित केलेला होता त्यामुळे किमान मला वाटतंय आता आपला अंदाज असेल एक ते दोन लाखाच्या जवळ म्हणजे या महामोर्चामध्ये आपले सर्व उपासक उपासिका बौद्ध अनुयायी या ठिकाणावर सहभागी झालेले होते तत्काळ हा ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास चा बिहार सरकारने रद्द करावा आणि ते बोध विहार महाबोधी महाविहार बोधाच्या ज्ञान प्राप्तीचं ठिकाण बोधांचं श्रद्धेचं ठिकाण हे बोधांच्या बोध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं अशी आमची मागणी आहे जर बिहार सरकारने किंवा के केंद्र सरकारने एकोणीशे एकोणपन्नास अॅक्ट बदलून जर नवीन अॅक्ट बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याविषयीचा महाबोधी महाविहार जर नाही केला तर निश्चित आम्ही सांघिक म्हणजे विचार घेऊन पुढच्या आमच्या दिशा ठरवल्या जातील ऑल इंडिया भिक्कू संघाची बैठक औरंगाबाद सारख्या महानगरामध्ये महा झालेली आहे आणि दिल्लीच्या जंतर सुद्धा म्हणजे आंदोलन छेडण्यात येणार आहे भिक्खू संघ मोठ्या संख्येनं दिल्लीच्या जंतर सुद्धा म्हणजे उपस्थित राहणं अजून तारीख निश्चित झालेली नाही परंतु अखिल भारतीय भिक्खू संघ असेल भारतीय बौद्ध महासभा असेल समता सैनिक दल असेल आंबेडकरी समाजातील सर्व नेते असतील आणि समस्त बौद्ध समाज असेल आम्ही सर्व सांघिक विचार घेऊन पुढची दिशा आमची निश्चित आम्ही ठरवून महाबोधी महाविर आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही